तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता बनवलं आम्ही भावलं. तर भावलं पण आम्ही आता पहिल्यांदा बनवलं बरं का, पहिले बनवलं नव्हतं तर आताच बनवलं. काय ना बनवलं तर चांगलं राहतं, तर नजर लागत नाही म्हणतात, त्याच्याकरता बनवलं. तर आता काही काही नजर कशी राहते म्हणत्या, घराला लागो का वावरात मालाला लागो, ती कधी लागली तर मग माल असो का घर असो असं राहतं. तर घरामध्ये लागली म्हणते तर मग कसं राहतं, चांगलं नाही राहत म्हणे. आणि वावरामध्ये लागली ना तर मग ते माल बी असं हे राहतो म्हणे, तसं चांगलं दिसलं तर कसं राहतं, चांगलं असं आपल्याला बी फायदा होतो असं राहतं. तर कोणी कोणी काय करतं, वावरामध्ये लावतं. तर वावरात लावल्याने बी भरपूर फायदे होते. तर आम्ही लावलं इथंच, तर दारापुढेच लावलं आम्ही. तर वावरामध्ये बी लावल्यानं कोणी कोणी काय करतं, त्याला वरून सनी मडक्याचं बी बनवतं, ते मडकं बी घालतं कोणी कोणी त्याच्यावरून सनी. तर मडकं घातल्यानं काय होतं, पाणी राहतं तर मग ते वगळून जातं, तर चांगलं राहतं मडकं बी घातलं तर. पण मग आम्ही काही मडकं घातलं नाही त्याच्यावर. तर आम्हाला लावणं होतं ते इकडं, तर इकडं काही लावलं नाही, तर इथंच लावलं दारापुढे. तर जामाच्या झाडाजवळ लावलं, जामाच्या झाडालाच लावलं ते. ते या पहा असं बनवलं आता. तर असं वाटतं एखादा तर कोणी उभं शिकवणं असं वाटू राहिलं ते. आता आता उभं केलं ना तर असं वाटतं, कारण की एकदा ठेपा पडला ना मग नाही. पण मग एखादा मग आता वावरात बी पहा, आपण कुठे जर गेलो ना तर आता आदरकीचं वावर राहतं, तर आदरकीच्या वावरामध्ये हो का मिरचीच्या वावरात हो, आपण कधी एखादा गप्पन पाहिलं ना तर असं वाटतं तिथं कोणी उभं शिकणं असं वाटतं माणसाला. तर आता हे नवीन नवीन लावलं तर असं वाटतं कोणी उभं शिकणं असं वाटू राहिलं ते. आता हे पहा त्याला काय केलं आम्ही, कोण कोणी मडकं घालतं ना, आम्ही त्याला हे घातलं वरून तुम्ही ते आता पेटी भेटली होती तर त्याचा टोपा होता, तर त्या तोच घालून द्यायला हे हेल्मेट. त्यानं काय म्हणते पाणी गळणार नाही त्याच्यावर पाणी. आता त्याचं तोंड पा कसं बनवेले, तर ते तोंड आहे पोस्टर राहतं ते पा कसं दिसू राहिलं ते, एकदम भयान भयान वाटू राहिलं की एखादा मध्ये. त्यानं त्याचे डोळे बी काढले, त्याला नाक बी काढलं, पुन्हा कान बी काढले राहिले झालं, असं वेगळं वेगळंच वाटू राहिलं त्याच्यामध्ये ते. तर दात बी काढले बरं लगे त्यानं, असं काही नाही का त्याचं काही सापरं ठेवलं नाही ते बावल्याचं. त्यानं दात बी काढले, कानं बी काढलं, समजच काढलं त्याच्यामध्ये, तर पाक असं दिसू राहिलं ते. तर झाडालाच बांधलं ते. काय ना इकडं बांधायला इकडं बांधलं होतं, पण मग इकडे काही बांधा वाटलं नाही, तर इथं दारामध्ये इथेच बांधून दिलं. तर काही काही लोकांच्या नजरा कशा राहत्या, घाण राहत्या असं राहतं. तर घराला लागो का वावराला लागो, मग वावरात बी माल जई करत नाही, तसं घराचं बी राहतं. घरामध्ये बी लागलं तर असं चांगलं चालत नाही म्हणते, असं हे होतं. तर इथे लावलं आता, तर पाक असं दिसू राहिलं. त्याला हातमोजी बी घातली बरं का, हे बा.
तर हातमोजे बी घालेल त्याला. तर पा कोणी म्हणून ते असं पौरलं असं दिसू राहिलं एका दमामध्ये. तर टोपा त्याच्या यानं घातल्या. आता पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यामध्ये काय होतं, हे होतं आणि त्याच्यामध्ये पाणी कधी पडलं त्या पोस्टरावर तर काहीच उपयोग होणार नाही, ते जाईन फाटून जाईन. एवढी मेहनत करून काहीच फायदा होणार नाही, एवढं बावलं बनवून बी मग. तर आमच्या भैयानं बनवलं ते, त्याचं तोंड त्यानंच बनवलं बरं का. तो कोलोक भर बसेल होता घेऊन सनी, तर त्यानं कोलोक भर बनवलं, विचार करू करू बनवलं की कावाचं बनवत होतं ते. तर पहा त्याचं कपाळ आणि त्याचं नाक आणि ते यानं एकदम भारी दिसू राहिलं आता. तर आता नवीन आहे ना, तर असं एखादा मग हे वाटतं ते पायाला. पण मग काय आहे ना, चांगलं राहतं बनवलं तर, बनवलं पाहिजे, तसं काही नाही. तर मग आम्ही पहिल्यांदाच बनवलं आहे, आता लोक काही बनवेलच नव्हतं, तर पहिल्यांदा बनवलं. तर मला असं वाटलं का व्हिडिओ तुमच्या संग शेअर करा म्हणून त्या बावल्याचा, कारण की कसं राहतं, बनवलं पाहिजे माणसानं, तर नजर लागत नाही म्हणत्या घराला, घराला हो का वावराला हो, असं राहतं.